गावा भागातलेच आपले वकील साहेब शंकरराव भाऊ, तात्याराव भाऊ भुजंग, आज आपल्या गावामध्ये जी समस्या होती, प- दहाला जी गाडी चालू होती ती बंद झालेली आहे. ती गावकऱ्याच्या वतीनं यांचे जे व्हिडिओ जे आपल्या तालुक्यात चालते ते शंभर टक्के काम होतं, म्हणून आम्ही आग्रह केला की बा आमच्या गावची जी गाडी दहा वाजेची जी गाडी बंद आहे ती चालू करण्यात यावं म्हणून. आणि याच्या पहिले एक पाचोरा गाडी चालू होती, साडेआठला येते जळगाव, पाचोरा जळगाव, ती साडेआठला येत होती. तर ते त्यानं पण सुद्धा विकास होत होता, लोक जात होते, पाचोऱ्याला जात होते, कन्नडला जात होते. पण ती गाडी बऱ्याच वर्षापासून बंद आहे, ती बऱ्याच वर्षापासून बंद आहे.
हरपूनच गेली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज घाटशेंद्रा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एक सहज भेटीसाठी आलो होतो. मित्रांनो, जोपर्यंत आम्ही काही गोष्टी सरकारच्या कानावर टाकत नाही तोपर्यंत आम्हाला त्या कळत आम्हाला त्या आमच्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. मी या छत्रपती संभाजीनगरच्या खासदार मान्य श्री संदीपान भुमरे साहेब यांना सुद्धा भेटलो आणि आपल्या या कन्नडच्या आमदार ताई संजनाताई जाधव यांना यांच्या संगही संपर्क झाला. तर त्या सर्वांचं म्हणणं असं आहे की बा तुमच्या ज्या ज्या प्रश्न असेल ते ते आमच्यापर्यंत पोहोचलेत, आम्ही त्याची मागणी करू आणि ती नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून काय होईल की आपले जे नागरिक आहे मोठ्या प्रमाणामध्ये मागणी करत होते आणि त्या त्या गोष्टी आपल्याला सहज भेटत होत्या. आता आमचे आनंद देशमुख साहेब यांचे वडील सुद्धा सोशल वर्कर होते, कार्य करत होते. त्यांनी बऱ्याच वर्षापूर्वी आपल्या या घाटशेंद्राला एस टी बस सुरू केली होती आणि ती एस टी बस बरेच दिवस चालली, आता सध्या ती चालू नाहीये. तर आता या सगळ्या गावाच्या नागरिकांचं म्हणणं आहे बा आमच्या गावाला एस टी यायला पाहिजे, जेणेकरून या भागातून जे नागरिक तालुक्याच ठिकाणी जाता आणि तालुक्याच ठिकाणी इथे येता, विद्यार्थी येता, विद्यार्थी जाता आणि बऱ्याच या नागरिकांच्या मुलं मुली सगळे शहराच्या ठिकाणी शिक्षणासाठी जात्या आणि पुन्हा वापस संध्याकाळी आपल्या ठिकाणी येतात.
विद्यार्थी मुली पण आहे, मुलगे पण आहे.
तर अतिशय सोजवळ गोष्ट आहे, सहज आहे. फक्त एस टी महामंडळाला आमची विनंती आहे, एस टी महामंडळ व्यवस्थित कार्य करतंय त्यात काही शंकाच नाहीये. सरकार चांगलं काम करतंय त्यात बी आमची शंका नाहीये. जे सरकार आहे ते आमचं सरकार आहे, जे नागरिक आहे ते या या राज्याचे नागरिक आहे, देशाचे नागरिक आहे. आम्ही ज्या या देशानं ज्या पद्धतीने केलेलं आहे, संविधानाने ज्या पद्धतीनं रचना केलेली आहे, देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री व राज्याचे जे आमदार खासदार हे ज्या पद्धतीने काम करता आम्हाला ती सिस्टम मान्य आहे. आम्ही ज्या ज्या वेळेस आमची गरज पडते त्या त्यावेळेस आम्ही त्या त्या लोकप्रतिनिधीपर्यंत जातो, आमच्या मागण्या करतो आणि त्यांच्याकडून मागणी करून आमचं जे बी असेल ते मागून घेतो. ही सिस्टम आहे, या सिस्टमला कुठल्या प्रकारची शंका नाही आहे. भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी शेतकऱ्यांसाठी योजना काढले. बघा, जे जे सरकार येईल त्या त्या पद्धतीनं देशासाठी कार्य करेल. आता सध्या जे सरकार अस्तित्वात आहे त्या सरकारच्या माध्यमातून आम्ही आता आपला देश चालवतोय.
संविधानाच्या माध्यमातून देत चालतो. तर कुठल्याही प्रकारचं कोणाला नाव न ठेवता ज्याच्या हातामध्ये सत्ता दिलेली आहे त्यांच्याकडून आम्हाला काम करून घेणं आहे. काय सांगा, उद्या कोण असेल, मागं कोण होतं, हे ह्या चर्चा केल्यापेक्षा आज आमच्या मुलाबाळांना काय लागतंय, आज आमचे मुलं कुठे शिकायला जात आहे आणि त्यांना कसं पाठवायचं, त्यांचा फीस कशी द्यायची, त्यांचं कशा पद्धतीचा विकास करून घ्यायचा, हा सर्व आमचा प्रश्न आहे, आमच्या नागरिकांचा प्रश्न आहे, आमच्या लोकांचा प्रश्न आहे, तो आम्हाला मांडावाच लागणार आहे. तर आता हे कन्नड तालुका म्हणले तर डोंगर, दर्या आणि निसर्गरम्य वातावरण या सगळ्या गोष्टींना एकदम भरलेलं आहे. पाठीमागं आम्ही आनंद भरून आम्ही मोठ्या प्रमाणात व्हिडिओ काढले आणि त्या व्हिडिओतून सुद्धा सांगितलं की घाट घाटशेंद्रा ते बनोटी हा एक रोड होता. एक एक जमान्यामध्ये इथून मोठ्या प्रमाणात आवक जावक होते, सामान्य ये जा करत होते, परंतु काळ पलटला, वेळ गेली, चेंज झालं, हा रोड बंद झाला आणि घाटनांद्रा मार्गे जो रोड चालू झाला त्या रोडच्या माध्यमातून सुरू झाला. ठीक आहे, जे आहे तेच आहे, जे आहे तेच मान्य आहे आम्हाला, परंतु आमचं असं म्हणणं आहे की हा एरिया पर्यटन स्थळ आहे. आता इथं बाजूला धारकुंड आहे, नागेश्वर आहे, नंतर वनदेव आहे, वर महाबळेश्वर सारखा इथं शिवघाट आहे, दुधमाळ आहे आणि हिवरखेडा आहे. या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटन क्षेत्र आहे. हे पर्यटन क्षेत्र आपल्याला आपण मी महा हिमाचल प्रदेशमध्ये गेलो, कुल्लू गेलो, मनाली गेलो, केलांग गेलो, त्या ठिकाणी काय बघितलं तर फक्त डोंगर आहे. त्या डोंगरामध्येच एवढं सगळं पर्यटन आहे, त्यात काही शंकाच नाहीये. मनालीपासून जर का आपण गाडी केली, गाडी बुक करावं लागते, दोन चार पाच हजार रुपये देऊन गाडी बुक करून चार जण जाऊन वर केलांगकडे जावं लागतं, पुन्हा खाली यावं लागतं, झालं पर्यटन. अहो, आपण जो कन्नड तालुक्यामध्ये राहतो, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये डोंगर दर्या गिर्या आहे, इतकं मोठं सुंदर वातावरण आहे आणि श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यात तर इतकं काही भरभरून इकडे काही दिलेलं आहे सर निसर्गानं, त्याची काही लिमिट नाहीये. तर हे पर्यटन क्षेत्र चांगल्या चालण्यासाठी या जे शहरातील नागरिक आहे ते आमच्या भागात येण्यासाठी यांना सुविधा झाल्या पाहिजेत, म्हणून बसची खूप गरजेची आहे. शिक्षणाच्या माध्यमातून आम्हाला बस लागतेच, नागरिकांना आपल्या आपले डॉक्युमेंट बनवण्यासाठी शहरामध्ये जाऊन जे बी कागदपत्र बनवण्यासाठी ते लागते, कन्नडसाठी ठिकाणी जाण्यासाठी लागतात. परंतु पर्यटन स्थळाच्या माध्यमातून जर थोड्याफार सिटी बस कधी तुम्ही सुरू केल्या आणि ते दिवसभर कधी या एरियात फिरत राहिल्या तर नक्कीच खूप लोकांना त्याचा फायदा होईल. तळनेरला आम्हाला जायचं असतं, तळनेरला इतक्या मोठ्या प्रमाणात कमीत कमी श्रावण सोमवारी दहा ते पंधरा हजार लोक पायी पायी जातात. तर त्या ठिकाणी गाडीची गरज आहे, जिथे गाडीची गरज तिथे जात नाहीये. तर माझी विनंती आहे या भागातील जे पदाधिकारी आहे, एस टी महामंडळ असो किंवा रेव्हेन्यू पदाधिकारी असो किंवा रोडबद्दल जे पदाधिकारी असो, या सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी याकडे लक्ष द्यावं आणि आता बदल करण्याची गरज आहे. तेच तेच तुम्ही वापरू नका, थोडं बदल करून तुम्ही केलं तर नक्कीच या भागातील हे जे यांच्याकडे चमकवतो आता हे यंग जनरेशन आहे, हे ह्या मुलांकडे हे यंग जनरेशन आहे, यांना आम्हाला लहानचं मोठं करायचंय, यांना परिपक्व शिक्षण द्यायचंय, यांच्यात सुद्धा आम्हाला आमचा भारताचा नागरिक दाखवायचा आहे. मग हा केव्हा आपण दाखवणार आहे? तर यांना सुद्धा यांना सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारचं शिक्षण, चांगल्या प्रकारच्या सुविधा, चांगल्या प्रकारचं ज्या काही सुविधा असतात त्या काही दिल्या तर नक्कीच हे सुद्धा चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन या देशाचं नाव रोशन करू शकता. आम्ही मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे, मी या डोंगरामध्ये कधी जायचो, इथून माझी रोजीरोटी चालवतो. माझं बचपन या भागात गेलेलं आहे. आज मी ॲडव्होकेट आहे. एकोणीसशे सत्याहत्तरला माझा जन्म झाला, त्यानंतर माझे तेरा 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 चौदा वर्ष या भागात गेले. माझं आठवीपर्यंत शिक्षण चिंचोलीमध्ये झालं, त्यानंतर शिक्षण माझं जालन्यात झालं, काही शिक्षण माझं संभाजीनगरला झालं आणि नंतर मी दोन हजार तीनला वकील झालो. बघा, वकील होणं सहज नाहीये. एक सहज मजूर करणाऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये जाऊ एखादा व्यक्ती वकील होतो तर ते करणं म्हणजे तारेवरच्या कसरतीपेक्षा बी भयंकर असतं आणि ते मी आज बोललेलं आहे आणि मला ते वाटतंय म्हणून मी रात्रंदिवस या पब्लिकमध्ये येतो. आणि जोपर्यंत तुम्ही सामाजिक दृष्टिकोन समोर समोर ठेवणार नाही, तुम्ही एकमेकांनी मिक्स होणार नाही, तुम्ही तुमच्या मागण्या मांडणार नाही, तर नक्कीच तुम्हाला त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. आज आपल्या ज्या रूढी परंपरा आहे त्या आपल्या टिकवायच्या आहे, आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या टिकवायच्या आहे. परंतु ते करता करता आमचे तहसीलदार साहेबाला सांगायचं आहे की आमच्या घाटशेंद्रामध्ये गाडी आली पाहिजेत, आमच्या टाकळीमध्ये, चिंचोली लिंबाजीमध्ये, वाकीमध्ये, या करंजखेडमध्ये चांगल्या प्रकारचे रोड झाले पाहिजेत. हे आम्हाला तहसीलदार साहेबाला सांगावं लागणार आहे. केवळ आणि केवळ पदाधिकाऱ्यापर्यंत जाऊन जमणार नाही. तर माझी विनंती आहे की आपण ग्रामपंचायतच्या वतीनं महामंडळाला, एस टी महामंडळाला पत्र द्या आणि सांगा त्यांना की आमच्या गावाला पुन्हा एस टी सुरू झाली पाहिजे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा ना.
आणि मित्रांनो, माझं कोणाबद्दल मी काही दुमत नाहीये, कोणाला मी दोष देणार नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, आम्हाला विकास पाहिजेत आणि विकासाच्या गोष्टी गावापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.